हॅलो, नमस्कार. तर आज आपण इथे बनवतोय सगळ्यांना आवडणारा गोडाचा पदार्थ, तो म्हणजे सॉफ्ट आणि रसरशीत असे खव्याचे गुलाबजाम. बनवायला खूप सोपे आहेत आणि योग्य प्रमाणासह रेसिपी आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे आपण सगळ्यात आधी गुलाबजामुनसाठी लागणारा पाक तयार करून घेतोय. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये या वाटीने इथे मी 2 वाटी साखर घेतली आहे आणि आता त्याच वाटीने इथे आपण 2 वाटी पाणी घेणार आहोत. म्हणजे जेवढी साखर घेतली आहे त्याच प्रमाणामध्ये आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. आता आपण हे गॅसवर ठेवूयात आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे छान असं उकळवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आली आहे आणि साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता आपण याला 1 ते 2 मिनिट छान असं शिजवू द्यायचं आहे आणि नंतर आपण इथे गॅस बंद करून देणार आहोत, कारण आपण गुलाबजामुनसाठी जास्त कडक किंवा एकतारी पाक आपल्याला इथे बनवायचा नाही आहे. अगदी छान अशी साखर विरघळेपर्यंत आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. आता आपण गॅस बंद करून हा पाक थंड व्हायला ठेवून देऊयात. आता आपण गुलाबजामुन बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी पाव किलो खवा घेतला आहे आणि आता ह्या खव्यामध्ये भरपूर अशा गुठल्या वगैरे असतात, तर त्या आपल्याला फोडून घ्यायच्यात आणि खवा एकदम सॉफ्ट असा बनवायचा आहे. तर त्यासाठी इथे आपल्या हाताने बघा, जो हाताचा हा तळवा असतो ना, त्याने आपल्याला सगळ्या या गुठल्या यामधल्या फोडून घ्यायच्यात आणि हा खवा आपल्याला एकदम सॉफ्ट असा मळून घ्यायचा आहे. खव्यामधील सगळ्या गुठल्या फोडून झाल्या की खवा असा अगदी सॉफ्ट आणि एकदम हलका फुलका होतो. तर अशा प्रकारे जेवढा छान आपण खवा मळला ना तेवढे छान आपले गुलाबजामुन छान डबल टिबलनी फुगतात. तर इथे बघा, इथे मी सगळा खवा मळून घेतला आहे. आता आपण बाइंडिंगसाठी यामध्ये मैदा टाकणार आहोत. तर मी या चम्मचनी 5 ते 6 चम्मच इथे मी मैदा टाकला आहे. तर कधी कधी खवा थोडासा पातळ असतो, मग त्यावेळेस थोडंसं 1-2 चम्मच आपल्याला मैदा जास्त टाकायचा आहे, म्हणजे व्यवस्थित मळला जाईल आणि छान असे आपले इथे गुलाबजामुन तयार होतील. आता यामध्ये पाणी न टाकता आपल्याला खवा आणि मैदा एकत्रित मळून घ्यायचा आहे. अगदी सहजपणे खवा आणि मैदा एकत्रित मळला जातो आणि याचा छान असा मऊसूत गोळा तयार होतो. तर अशा प्रकारे हा आपल्याला सॉफ्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता गुलाबजामुनसाठी लागणारं पीठ तयार आहे. आपण याचे गुलाबजामुन बनवून घेऊयात. ज्या आकारामध्ये आपल्याला गुलाबजामुन बनवायचे त्या आकाराचा आपल्याला इथे गोळा घ्यायचा आहे आणि त्याला आपण असं छान गोल आकार देऊन घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे जेव्हा गुलाबजामुनला क्रॅक येतात तर तेव्हा आपल्याला तो गुलाबजामुन मोडून घ्यायचा आहे आणि परत त्याला छान असा क्रॅक न येता गुलाबजामुन तयार करून घ्यायचा आहे.
कारण गुलाबजामुनवर जर क्रॅक आलं तर आपण जेव्हा गुलाबजामुन तळतो तर तेलामध्ये एकदम ते फुटल्या जातात किंवा मग तेलामध्ये ते सुटून जातात. म्हणून क्रॅक न येता आपल्याला छान असे सगळे गुलाबजामुन बनवून घ्यायचे. तर इथे मी अशाच प्रकारे मध्यम आकारामध्ये सगळे इथे मी गुलाबजामुन बनवून घेतलेत. आता आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढाई ठेवली आहे. आता गुलाबजामुन तळत असताना ज्या कढाईमध्ये आपण गुलाबजामुन तळतो तर ती कढाई थोडीशी जाड तळाची घ्यायची, म्हणजे गुलाबजामुन छान तळल्या जातील आणि खाली चिटकणार वगैरे नाहीत. आता आपण यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल टाकल्यानंतर आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला तेल अगदी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. गुलाबजामुन तळताना तेल जास्त गरम नसावं, कारण गुलाबजामुन वरतून तळल्या जातील पण आतमध्ये पूर्णपणे कच्चे राहतील. म्हणून आपल्याला हे सगळे गुलाबजामुन अगदी मंद गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत गुलाबजामुनवर अशा प्रकारे बबल्स येत नाहीत तोपर्यंत आपल्याला त्याला मिक्स करायचं नाही किंवा हलवायचं नाही आहे. आता इथे तुम्ही बघू शकता गुलाबजामुनवर थोडेसे बबल्स आलेत. आता एका चम्मचच्या साहाय्याने या गुलाबजामुनवर अशा प्रकारे तेल सोडायचं आणि हे गुलाबजामुन आपण छान असे पलटवून घेऊयात, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित एकाच रंगाने तळल्या जातील. गुलाबजामुन तळेपर्यंत त्याला असंच एका चम्मचच्या साहाय्याने हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडून एकसारखा रंग येतो गुलाबजामुनला आणि ते सगळीकडून एकसारखे तळले जातील. आणि आपल्याला गॅस कुठेही वाढवायचा नाही आहे, सगळे गुलाबजामुन आपल्याला मंद गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान असा रंग आलाय गुलाबजामुनला आणि सगळीकडून व्यवस्थित तळले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. अशाच प्रकारे मंद गॅसवर इथे आपल्याला सगळे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले सगळे गुलाबजामुन तळून तयार आहेत. आता आपण हे असेच गरम गरम गुलाबजामुन पाकामध्ये टाकणार आहोत. आता जेव्हा पण आपण गुलाबजामुन पाकामध्ये भिजवायला ठेवतो तर पाक जास्त थंडही नसावा आणि जास्त गरमही नसावा, अगदी थोडासा कोमट पाक असला पाहिजे, म्हणजे गुलाबजाम लवकर भिजले जातात आणि छान असे सॉफ्ट होतात. म्हणून पाक जर अगदीच थंड झाला असेल तर त्याला थोडंसं गॅसवर कोमट असं गरम करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपल्याला हे गुलाबजामुन टाकून घ्यायचे आहेत. आणि आता यावर झाकण ठेवून आपण हे 1 तासासाठी भिजवत ठेवणार आहोत. तर हे बघा, अगदी एका तासामध्ये गुलाबजामुन अगदी सॉफ्ट, मऊ आणि रसरशीत भिजून तयार होतात. फक्त आपल्याला एकच काळजी घ्यायची, जेव्हा आपण पाक बनवतो तर तो आपल्याला जास्त कडक बनवायचा नाही. पाक जर व्यवस्थित बनला असेल तर गुलाबजाम अगदी एका तासामध्ये मऊ आणि सॉफ्ट भिजून तयार होतात. तर तुम्ही पण अशा प्रकारे गुलाबजामची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.